नाही म्हणून गंगूबाई आपल्या शेजारणीला शेजारणीला बोलल्याच मात्र असं वाटलं की ही गंगूबाई रात्री माझ्याकडे आली होती सगळं काही व्यवस्थित माझ्याशी बोलून गेली आमच्या दोघीच काही वाद झाला नाही काही भांडण झालं नाही ती मला काही म्हणली नाही मी तिला काही म्हणली नाही काहीच नाही बोलत म्हणून आहे सगळ्यांनी बसून घ्या उद्याला कुणी आडव जायचं नसत जो कोणी ज्या ठिकाणी आहे त्यानं त्याच ठिकाणी बसून घ्या वाघरीच्या आजूबाजूला असणारे सर्वजण मामांच्या प्रांगणामध्ये येऊन बसा उदाला कुणीही आडव जायचं

आहे का ना कुठपर्यंत चालतात तुम्ही सांगा तिथपर्यंत हा आता ऐका बरं लक्ष देऊ ते गंगोबाईच्या शेजारी बघितलं आणि गंगोबाईला हात मार त्यावेळी गंगोबाई बोलल्या नाही म्हणून शेजारी विचार करते की काहीच कारण नसतं नाही माझ्या मी तुला जाऊ देणार आता गंगूबाईला ना नाविला बोलावं लाग कि गंगूबाई म्हणतात अग मला बाळूनी सांगितलंय कुणाशीही बोलायचं मामाचं नाव घेतलं की शेजारणीने दंड सोडला गंगुबाई सगळं ज्या खोलीमध्ये हा सात फळीचा भुजंग होता त्या खोलीचा दरवाजा उघडला आणि गंगोबाई त्या दुधानं भरलेली वाटी त्या नागराजाला ठेवू लागली जशी ती दुधाना भरलेली वाटी गंगूबाईच्या नागराजाला ठेवू लागल्या तसा तो सात फडीचा भुजंग गंगूबाईच्या अंगावर करून

ज्यावेळी गंगूबाईनं भीमाला आणि भैरूला हे सगळं सांगितलं त्यावेळी हे भीमा आणि भैरू गंगूबाईला एकमेकाला बोलतात शहाणा पाड काहीही करायला सांगतो घरामध्ये पाळत का सापाचे सापा जाते त्याच्या नाव जाणारच की हे दोघ विचार करतात आणि ठरवतात कि या नागराजाला घरामध्ये ठेवायचं नाही मग काय करायचं मारायचं काय ठरवलं सात फडीच्या भुजंगाला या दोघांनी मारायचं ठरवलं माई बाप्पा हातामध्ये भल्या त्या खोलीचा दरवाजा उघडला हे दोघे जण आतमध्ये गेले आणि त्या सात फडीच्या भुजंगावर हातातल्या काट्या टाकू लागले अशा काट्याच्या भुजंगाच्या अंगावरती पडत होत्या मा